की प्रचंड आबाळ होतं, कोण बघणार आहे, काय कोण करणार. मग त्यातून त्यांनी त्या ब्रेस्ट कॅन्सरवर चांगली एक थेरपी शोधून काढली. खरोखर त्यांचं अख्ख्या भारतभर त्यांचं कौतुक व्हायला पाहिजे होतं. पण दुर्दैव आपलं असं आहे की आपल्या इथं जात बघितली जाते. आम्ही किती जरी मोठं झालो मॅडम, शिकलो आपण, वकील झालो, जज झालो, आमच्यातला एक पण जज झाला नाही. आम्ही समाजाच्या वतीने सत्कार केलो. मला म्हणला, अरे तुझं असं काय म्हणून त्याचा म्हणलं तू जज कुठल्या जातीचा नाही आहे, जज तो जज आहे, पण तुम्हाला नाही सुटत नाही, त्यामुळे आम्हाला करायचं. म्हणजे करणं भाग आहे, करणं भाग. आता आम्ही तिथं सुतारात येऊन गेलो नव्हतो, तिथं ओबीसी मध्ये होते. आम्ही म्हणतो ओबीसीचा सत्कार. आपल्यातले बरेचसे मोठे अधिकारी, म्हणजे किरण लोहारांचं नाव घेऊन सांगणं नाही ऐकणार नाही, भ्रष्टाचाराचं आम्ही समर्थन करत नाही, पण किरण लोहार त्या तुतारीत पैसे स्वीकारतोय, त्या ह्याच्यात पैसे स्वीकारतोय, का नाही लेखाच्या चौकशी करतोय? तुम्हाला एवढंच वाटतं ना, अटक करा की, लोकांमध्ये पैसे स्वीकारतोय, अटक करा, त्याला बदनामी का करताय? शिक्षण अधिकारी पोस्टवर आहे, त्या पोस्टला जात नाही, तर त्या पोस्टवर जातीचा माणूस बसला म्हणून तुम्ही करतात काय? आणि मग त्यावेळेला आम्ही ओबीसीनं त्यांना सपोर्ट केला आणि आम्ही मागणी केली त्या सीओकडे की किरण लोहारांची तर चौकशी कराच, आमचं समर्थन आहे, पण जे किरण लोहारांची चौकशीची मागणी करतात ना, त्या सरकार घरांनी जिल्हा परिषदवाल्यांची पण चौकशी करा. एका शिक्षकाकडनं दोन दोन लाख रुपये घेतलाय बदलीला, जाऊ दे ना, दूध का दूध पाणी का दूध. मग या सरकार घराण्यांनी, झेडपी सदस्यांनी, इंगवल्यांनी आणि यांनी माघार घेतली. अरे म्हणजे तुमचं सगळं चालतंय आणि आमचा माणूस तुम्ही भरीसला द्यायचा. सगळीकडे हे प्रकार चालू आहे. आणि मग आम्ही आमच्या इथं जमणारे आहेत, आमच्या सुतार समाजाचे बहुसंख्य लोक इथं आलेले, आज त्यांचा पण प्रश्न आहे आरागिरणीचा. आम्ही आंदोलन लावलं, कोण जमतोय? आमचीच लोक जमतात. कुठेतरी मोडून काढलं पाहिजे ना, म्हणजे आम्ही एकत्र आहोत. आज गावगाड्यामध्ये आपल्यातलं जर कोण मयत झालं तर त्याच्याकडून आपण काही घेत नाही का कुटुंबाकडनं? त्याला मग कुंभार मदत करत असतोय, सुतार मदत करत असतो त्या कुटुंबाच्या, गरीब समाजाची लोक मदत करत असतात, त्याच्याकडून पैसे घेत नाही. ही आपली भावकी आहे. मग ही भावकी आपण व्यवहारात टिकवली पाहिजे. आणि ते टिकवण्याचं काम डॉक्टर राजेंद्र कुंभार सरांच्या माध्यमातून त्यांनी एक आम्हाला एक व्याख्यान दिलं होतं. आणि त्या व्याख्यानाचा शेवटचा सार असा होता की तोरणादारी आणि मरणादारी आम्ही ओबीसी बहीण भाऊ या नात्यानं आपण जमलं पाहिजे, तर हे ओबीसी एकता टिकणार आणि ही टिकवणं काळाची गरज आहे. नाहीतर आता ज्या पद्धतीनं मराठा आरक्षणाचा इथे पूर आलेला आहे आणि ते इतक्या प्रचंड वेगानं गोल गोल घुरागांनी करायला आला आपला आरक्षण, आणि हे कुठेतरी त्याला प्रत्युत्तर द्यायचं असेल तर तुम्ही आम्ही तुमच्या एकट्या जातीने लढू शकणार नाही, तर ओबीसी म्हणून लढू शकणार नाही. आपलं मतदान बावन्न टक्के आहे. मी जरा विस्तारानं का सांगालो तुम्हाला, भले यांचा सत्काराचा कार्यक्रम असेल पण गुरवदादांनी पण तुम्हाला सांगितलं सत्कार फक्त गुरवच करतो, नाही चालत, ते आम्ही ओबीसी पण करतोय.
आमच्या गुरुवांच्या सत्कार फक्त सुभाष गुरव साहेबच करतात आणि तिच्यानंतर त्यांनाच सापडतात आमच्या समाजातले.
हा नाही, खरंच आहे ते. अहो त्याला डोळंच असते, बुद्धी असते ना. तुमच्या जातीतले जे नेते मंडळी अध्यक्ष म्हणून फक्त दिगंबर निळकंठ सोडला आणि सुभाष गुरव सोडले तर जबाबदारीने बोलतो, एकही गुरव लायकीचा नाही.
हो. हो.
काय माझ्यावर कोण गुरव घेत असले तरी मी त्याला तयार आहे. कारण का ज्या ज्या वेळेला गुरुवांच्यावर अन्याय अत्याचार झाला ना, फक्त दिगंबर लोहार आणि आम्ही ओबीसी संघटना तिथे पोहोचवली. एकही गुरव संघटनेला कोण आलं नाही. ताकदीला सुभाष गुरव साहेब.
कोर्टात आणि पोलीस स्टेशनमध्ये.
सगळीकडे आम्ही लढतो, आम्ही लढतोय.
समाजात समाजाचं राजकारण आलं समाजात राजकारण आलं की असंच असतं.
त्या गुरुवांना बोलवलं तरी येत नाहीत मॅडम. नाही, आम्ही म्हणतो राजकारण बाजूला ठेवली, पण मरायला त्या पोरगीवर अत्याचार होतो, या ना. तुमच्या आया बहिणीवर घरात घरात आला तर येणार आहे का तुम्ही? मग तरी पण येत नाही. कसला गुरव समाजाचा? पण आम्ही टिकवले, कुणावर पण उद्या आम्ही तिथे पोहोचणारच आणि पोहोचतोय आजपर्यंत. आणि अन्याय अत्याचाराच्या विरोधात तर आम्ही असतोच तिथे. पण ह्या राजकीय निवडणुकीची लढाईमध्ये आपण सगळी मागं का पडलोय, तर आपण मतपेटीची लढाई कधी लढलेलो नाही. ती लढाई लढला तर तुमचं एक वोट बँक तयार होतं. तुमचं वोट बँक तयार झालं, मताचा गट्टा, तर राजकीय पक्ष म्हणतात यांना नाराज केलं तर एवढं मतदान जाते, आपला माणूस पडतो. आपली जिंकून याची तयारी नसू दे, पाडायची तयारी, ही आपली प्रॉपर्टी ती वाढवूया आपण आणि मग जिंकून येऊ. म्हणून परवा जिल्हा परिषद पंचायत समितीच्या अनुषंगाने इंडिया आघाडीची मिटिंग होती. त्याच्या आधी आम्ही ओबीसी सर्व पक्षीय ओबीसीची मिटिंग घेतली आणि तिथे जाहीर केलं की तुम्ही कुठल्याही पक्षात काम करा, आम्हाला देणे घेणं नाही, पण तुमच्या पक्षात जाऊन तुम्ही सांगा की ओबीसीच्या जागेवर ओबीसीला तिकीट द्या साहेब, नाहीतर आम्ही तुमच्या विरोधात प्रचार करणार. तुम्ही बोला. दोन पक्षाच्या लोकांनी त्यांच्या पक्षाच्या मिटिंगमध्ये बोललेत. एक राष्ट्रवादी शरद पवारच्या गटातल्यानं बोलला, उबाठाच्या एकानं बोलला, बाकीचे कोणी बोलते आणि बोलायचं धाडस नाही. तर त्या पक्षातला ओबीसी सेलवाल्याला काय किंमत आहे? त्याला असं पुढं पण बोलवत नाही, कुठं कुठे कोपऱ्यात बसवतात, एक फुल देतात, जा घरला. काही किंमत नाही आहे ओबीसी सेलवाल्याला. तुम्हाला किंमत कधी आहे? इकडं आलो तुम्ही, आणि ती किंमत आता त्या लोकांना मिळायला लागलेली आहे. दहा दहा मिनटं त्यांच्या राजकीय स्टेजवर बोलायला देतात. हे आपल्या ओबीसी जनमोर्चाचं, ओबीसी सेवा फाउंडेशनचं काम आहे. गेली पंचवीस वर्ष आपण हे काम करत आहोत, सातत्यानं तेच काम करत आल्यामुळं आज हे कुठेतरी कॉन्क्रीट स्तरावर उभं राहायला लागलं. आणि मग काल त्या इंडिया आघाडीच्या मिटिंगमध्ये सगळे दिग्गज माणसं होती, त्यांच्यासमोर मी तिसऱ्या तीन नंबरला बोलायला माईक हातात घेताना सांगितलं की साहेब तुम्हीच आता विषय काढला म्हणलो, स्थानिक स्वराज्यामध्ये सुप्रीम कोर्टाने निकाल दिला ओबीसीच्या बाजूने, तर दिलाय तर म्हणलो सत्तावीस टक्के आरक्षण आमचं आहे, आमचं मतदान तुम्हाला पाहिजे असेल इंडिया आघाडीला आणि तुम्हाला सत्तेत यायचं असेल तर आमच्या निवडणुकीमध्ये आमच्या माणसांना ओरिजिनल ओबीसींना तुम्ही उमेदवारी द्या, आम्ही तुम्हाला इंडिया आघाडीला विचारू, नाही तर आमचं मतदान पडणार नाही, तुम्ही करू नका. हे सांगून आलोय आम्ही. आम्ही आमचं काम करतोय, पण समाजाने समाजाचं काम केलं पाहिजे. आज गावगाड्यामध्ये आपल्या लोकांच्यावर अन्याय अत्याचार.
होत असतात. गावात प्रत्येक जातीचे एक दोन घरं असतात, कोण नसतं त्यांच्या वाणीला. पण तिथं जर आपण ओबीसी आलो, विशेषतः महिला, आमच्या नवे पारगाव जुने पारगावमध्ये आम्ही ओबीसीची संघटना काढली, ती महिलांची काढली. वीस वीस महिलांची एक बचत गट, दोनशे महिला मिटिंगला जमत होत्या, पुरुषांची यायची गरज नव्हती. आणि ते असे बचत गट केले होते की सुताराला काय अडचण आहे ते त्या गावातल्या वडाळकरांच्या त्या महिलांना कळत, कुंभाराला काय अडचण आहे ती सगळ्या साथीच्या महिलांना कळत होती. आणि त्या महिला बचत गट त्या मुलांच्या शिक्षणाला व्यवसाय उभा करायला पैसे देत होते.
हॅलो. हां, बोला.
हे एक चांगलं संघटन आहे. त्यामुळे महिलांनी तुम्ही आलात त्यामुळे खरोखर तुमचं कौतुक करतो आणि आभार पण मानतो.
नाही.
तुमची संख्या आमच्यापेक्षा किमतीशील आहे आणि आमच्यापेक्षा जास्त आहे.
नाही, पिगमीला गेला की मी बंद करून आलो बाहेर, मी मिटिंगला आलो आहे.
आम्ही पुरुष माणसं बऱ्यापैकी तरी कामं करतो, पण तुमच्या डोक्यात जे बसते ते जगातल्या असं कुठल्याही बाईला वाटत नाही की माझा मुलगा हमाल व्हावा, काहीतरी काम करावा. तिला वाटत असते माझ्या पोटातून बाहेर आलेला कोणतरी मोठा अधिकारी झाला पाहिजे, त्याला काहीतरी अधिकार मिळाले पाहिजेत, असंच व्हायला पाहिजे. आणि त्या दृष्टिकोनातून तुम्ही आलात. आज आमची कन्या पण इथं आलेली आहे, आज ती ऑस्ट्रेलियामध्ये एम एस करून इथं आलेली आहे. भारत सरकारचा म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आपल्यावर उपकार केले त्याच्यातून तिला ते शिष्यवृत्ती सरकारची मिळाली. हा समीक्षा बाळासाहेब लोहार आज दोन वर्ष एम एस ऑस्ट्रेलियामध्ये करून ते आले. आपण एकत्र आलो पाहिजे तरी होणार आहे. आणि आपल्यातल्या मुलींना जर आपण सत्कार केलाच पाहिजे. आनंद वाटतो की तुम्ही दोघी वकील मंडळी आहे. आम्ही वकील मंडळी आपल्याला कलेक्ट करायचे, कारण का आपले वकील जर समोर असतील ना तर आपल्याला समोरचा माणूस चार पावलं मागे जातो. का तर यांच्याजवळ कायद्याचं बळ आहे, कोणतरी कायदेशीर लोक आहेत. आपल्याला वकिलांची पण विंग सुरू करायची आहे, नुसती वकिलांची विंग नाही. आपल्या ओबीसीमध्ये बऱ्याच लोकांची, विशेषतः कोष्टी समाजातली, वाणी समाजातली आमची किराणा मालाची दुकान आहेत. मी दुकानदारांची संघटना काढली, पाच हजारपैकी साडेतीन हजार आपल्या ओबीसीची दुकान आहेत कोल्हापूर शहरात. अरे मग आम्ही आमच्यातला आमचे व्यवहार करूया ना. तू साखर तिथे चाळीस रुपये देतोय, आम्हाला एकोणचाळीसला दे, आम्हाला एक रुपये स्वस्त मिळाली, तुझं पण दुकान चाललं. अशी ओबीसी बिरादरी आपल्याला कायद्याच्या वकिलीच्या क्षेत्रात करायची आहे, वैद्यकीय क्षेत्रात करायची आहे. कारण का आमच्या इथं दाताचे डॉक्टर भरपूर आहेत, पण आम्ही कुणाकडे जातो? आम्ही पण विचार करूया ना, आपल्याच माणसाचं कल्याण करूया. ते सगळ्या क्षेत्रात आपली माणसं आहेत, इंजिनियर आहेत, घर बांधणारी माणसं लोक आपली आहेत, वेगवेगळे छोटे छोटे व्यवसाय करणारे सगळे ओबीसी आहेत. त्या लोकांच्याकडे आपण देत जाऊया आपल्या वस्तू. आता आमच्या इथं कोळे साहेब इथं बसलेले तांबट समाजाचं अतिशय चांगलं काम करतात. त्यांचा व्यवसाय काय? फॅन, मिक्सर, गिझर दुरुस्त करायचं. देऊया ना काम आम्ही त्यांच्याकडे, चार पैसे कमी आहे आणि चांगलं टिकाऊ काम करून देतात. ही आपलं काम करायची पद्धत आपण वाढवली पाहिजे, तर आपल्याला ओबीसीला चांगलं भविष्य आहे. आणि उद्याच्या काळामध्ये तुम्ही कुठल्या कुठल्या गावात आलाय त्या गावामध्ये ओरिजिनल ओबीसीलाच मतदान करायचं. आता मतपेटीचं राजकारण करूया, नाहीतर मतदान एक नाही करा, त्याला पण ओबीसीलाच करायचं, लक्षात ठेवा. हे शपथ घेऊन इथून जायचं आपल्याला, नाहीतर उद्याच्या काळात आपल्याला.
पर्याय नाही. आमच्या लोकांचं काय झाले, हां तू निवडून येणार आहे काय, तुला काय करायचं, निवडून येतो की नाही, आपला आहे ना कर की मतदान त्याला, नाही तर तुला कोण विचारते. आता इथं आमच्या जे बसलेले लोक आहेत त्यांच्यासाठी काय म्हणतात, सत्ते सत्तारूढ माणसांच्याकडे गेले की काम होतं. आत्तापर्यंत सत्तारूढवाल्यांच्याकडे जात आलोय ना आपण, कुठला सत्तारूढवाल्याने जवळ केलाय तुम्हाला? कोण करत नाही. कुठल्याही आमदारकडे गेलो की तू प्रश्न बघायच्याच नको, सगळं मला माहिती आहे. आणि एकदा सोडव की मग पंचवीस वर्ष झालं म्हणतो. आपल्याला पद्धतीनं आपल्याला लढाई लागणार आहे, कायदेशीर मार्गाने असेल, लोकशाही मार्गाने असेल, सगळे मार्ग आपल्याला आमदार महोदय असतील. आपल्याला तर आता युवा नेता आमचा सद्दाम जमादार मुजावर या ठिकाणी आलेला आहे. आज आपल्यातली मुलं सारथी बार्टी ह्या समकक्ष म्हणजे त्यांना जे न्याय मिळेल, त्यांना जे निधी मिळेल तो आपल्या महाज्योतीला मिळायला हवा. आपण कितीतरी वर्षे दोन हजार पाच पासून मागणी करतो की आमच्या विद्यार्थ्यांसाठी बार्टीच्या दर्पण संशोधन संस्था आम्हाला द्या. आमच्या आधी दिली कुणाला? सगळ्यात गरीब मराठा समाजाला. सारथी हजारो एकर जमीन त्यांच्या नावावर आहे, या देशातली राज्यातली साधन संपत्ती त्यांच्याकडे आहे, गरीब आहेत ना ती, पण त्यांना दिली, आम्हाला नाही दिली. आम्हाला एक वर्षानंतर दिली आणि दिली ती दिली, त्यांना हजार कोटी देतात. तुम्ही नियम लावलाय ना, त्याला हजार दिले की तुमची तुम्ही प्रत्येकाला हजार कोटी द्यायचे, ओबीसीला देत नाही. आज त्या विद्यार्थ्याचं महाराष्ट्रातल्या साडेनऊशे विद्यार्थ्यांना फेलोशिप मिळायला पाहिजे, गेली तीन वर्ष आंदोलन चालू आहे. सगळ्या पद्धतीने ती पोरं लढतात. म्हणजे पुण्यापासून कोल्हापूरपासून मुंबईपर्यंत चालत गेली पाहिजे. त्यांना दलित समाजानं मदत केली, आमच्यानी नाही केली. आमच्या आमदारांनी विधानसभेत वीस कोटी आम्हाला दिले. छगन भुजबळ आणि काही ठराविक केले तर त्यांनी विचारलं नाही. असे सगळे प्रश्न आहेत. मग त्या विद्यार्थ्यांचा प्रश्न कोण सोडवणार आहे? त्या कोर्टा सोडवणार आहे? तुम्ही आम्हीच केलं पाहिजे ना. तुमच्या गावात कोण नेता आला तर तुम्ही त्याला विचारा, बाबा त्या पोरांचं काय आहे, आम्हाला का निधी देत नाहीत, विचारा आमदार. तू नुसता आमदार आमचा नाही, सगळ्यांचा आहे. तू बोलला पाहिजे, आणि तू बोलत नसला तर आम्ही विचारलं पाहिजे. आज शिक्षणाची काय वाट लावून ठेवल्या. आज शिक्षण आता जो नवीन कायदा आला आहे, एज्युकेशन पॉलिसी वीस हजार वीस, त्याच्यामध्ये कारागिरांच्या पोरांना मारायचं ठरवलं. आमच्या मुलांना ग्रेसफुल ठेवलं वीस टक्के, आई वडिलांच्या कामात मदत करेल त्यांना. आता आमचं सुताराचं पोरगं सुतार काम करायला शिकणार आहे, त्याला वीस मार्क मिळाले तर आयुष्यभर सुतार कामच करणार हो. त्याला पाडे येणार नाही, काय येणार नाही, ही व्यवस्था आहे. ह्याच्या विरोधात बोलाय नको, कुणीतरी बोललं पाहिजे, कुणीतरी केलं पाहिजे. मग कुणीतरी म्हणजे मी का नाही, असा सगळ्यांनी विचार केला तर आपल्याला ओबीसी म्हणून भविष्य आहे, नाहीतर नाही. नाहीतर प्रत्येक ठिकाणी कोणतरी ओबीसी म्हणून कुणाला तरी उचलून बसवतात, कुठेतरी ठेवून घेतात आणि तुझं काम तमाम. आपल्या जातीत भले कितीतरी संघटना असू देत, माझ्या पण जातीत चार डझन संघटना आहेत, पण जिथं अन्याय होतोय ना तिथं आम्हीच असतो. जिथं ओबीसीवर अन्याय होतोय ना तिथं आम्हीच असतो. हे कधीतरी बदलूया आपण, पण आपण पण बोललो पाहिजे. आज एखाद्या सुतार समाजाचा खून झाला तर जावा ना तिथं, का बाबा खून झाला त्याचा, गावात एक दबाव झाला पाहिजे. तसं कोल्हापूर शहरामध्ये ओबीसी जनमोर्चामार्फत जवळजवळ साठ ओबीसी संघटना आम्ही एकत्र केल्या.
प्रत्येक जातीची तीन माणसं जरी आली, एखादा दुर्दैवाने कोल्हापुरात इन्सिडेंट घडला, म्हणजे घडला तर घडू नये, घडला तर अर्ध्या तासात किमान दीडशे माणसं तिथं पोलीस स्टेशनला जमा करतात. ही एक ताकद आपण निर्माण केली. ह्याचा वापर करून आपल्याला पुढच्या गाव पातळीवर येऊन ताकद वाढवायची. त्यासाठी तुम्ही सगळ्यांनी सहकार्य करावं. जास्त बोललो कारण त्यांच्या सत्काराचं ह्यांचा मला पण ऐकायचं आहे. काय आज आमची वकील मुलगी झालेली आहे, ह्यांचं पण मला ऐकायचं आहे. तुम्ही खरोखर का नाही फार चांगलं काम करताय. फार आमच्या समीक्षाचं पण आपल्याला ऐकायला पाहिजे, कारण का तुमची पण मुलं परदेशात गेली पाहिजे हो. गेल्या महिन्यात आम्ही कार्यक्रम ठेवला, परदेशी शिक्षण आणि नोकरीच्या संधी. किती लोक आली असतील? आमची अपेक्षा होती तीनशे लोक येतील किमान, सत्तर ते ऐंशी लोक. दुर्दैव वाटते. आणि ओबीसी जनमोर्चा म्हणून जाहीर लावून केलं होतं सर्वांसाठी खुलं, त्यातली ओबीसीची कमी आली त्या सत्तर ऐंशीमध्ये, बाकीचे जास्त. किती विचार करायला पाहिजे आपण हे सगळं. आणि आपण कारागीर लोक आहे, आपण जन्मजात इंजिनियर आहोत. म्हणजे बाकीच्यांना जमत नाही तर आम्हाला फास्ट जमतं, कारण आपल्या रक्तात ते भिनलेलं आहे. तर ह्याचा फायदा घेऊन आपण पुढे जायला पाहिजे का नको? तर त्यासाठी आम्ही सगळे प्रयत्न करतोय, त्याला तुम्ही सगळ्यांनी साथ दिली पाहिजे, तर हे लढाई यशस्वी होणार आहे. आणि उद्याची आपली पिढी, बाबासाहेब आंबेडकरांनी तेव्हा सांगितलं, जा आणि घराच्या भिंती लिहून ठेवा, उद्याची सत्ताधारी जमात होणार आहे. कशासाठी म्हटलं ते? सत्ताधारी जमात हे सत्ता हे वाटपाचं केंद्र आहे, त्या वाटपाच्या केंद्रात आपली माणसं गेली पाहिजे. ती नाही गेली तर आपल्याला काही मिळणार नाही. म्हणून उद्याच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येतात, तिथं आपण आपली माणसं घातली पाहिजे, आपल्या माणसाला मतदान दिलं पाहिजे. त्यासाठी तुम्ही सर्वांनी प्रयत्न करावे अशी अपेक्षा करतो. जय भारत, जय संविधान.